नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी केंद्रांसाठी एकशे तीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत असा जी आर आलेला आहे. राज्य शासनाच्या वतीने नवीन जी आर आलेला आहे आणि त्यामध्ये फक्त ह्याच अंगणवाडी केंद्रांना म्हणजे सिलेक्टेड अंगणवाडी केंद्रांना एकशे तीस करोड रुपये, एकशे तीस कोटी रुपयाचा निधी त्यांना मंजूर करण्यात आलेला आहे, वितरित करण्यात आलेला आहे. तर काय सर्व माहिती, कोणत्या अंगणवाडी केंद्रांना हा निधी आलेला आहे याची सर्व माहिती आपण यामध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर पोषण वाटिका, rain harvesting, R O plant या प्रकारची सुविधा त्यामधून देण्यात येणार आहे. तर सर्व माहिती जाणून घेऊया. मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण असेच अपडेटेड व्हिडिओ अंगणवाडी सेविकाताईंबद्दलचे तसेच लाडक्या बहिणींसंबंधीचे तसेच सर्व सरकारी योजनेसंबंधीचे आणत असतो. तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, जे बे घंटीचं बटन असते, बेल आयकन, त्यालासुद्धा प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे येणारे वेळोवेळी येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, हाच तो जी आर आलेला आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये सक्षम अंगणवाडी या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. <clears throat> तर तुम्ही बघू शकता की सक्षम अंगणवाडी या योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत तर महाराष्ट्र शासनाचा निर्णय महिला व बालविकास विभागातर्फे आलेला आहे. तुम्ही बघू शकता खाली दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा म्हणजे कालचाच हा आलेला शासन निर्णय आहे, एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा. तर आता आपण खाली बघूया काय शासन निर्णय दिलेला आहे.
तर बघा, प्रस्तावनामध्ये काय लिहिलेलं आहे. प्रस्तावना आहे सक्षम अंगणवाडी या केंद्र पुरस्कृत योजनांतर्गत राज्यातील केंद्र शासनाने निवड केलेल्या स्वमालकीच्या अंगणवाडी केंद्रात एक पोषण वाटिका, दोन रेन वॉटर हार्वेस्टिंग, तीन आर ओ युनिट, चार एल ई डी व पाच अदर इन्फ्रास्ट्रक्चर इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक दोन येथील पत्रान्वये निर्देश दिलेले आहेत. त्याकरिता प्रति अंगणवाडी केंद्र रुपये एक लाखच्या मर्यादेत केंद्र शासनाने निधी अनुज्ञेय केलेला आहे. त्या अनुषंगाने सदर प्रयोजनाकरिता निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर तुम्ही बघू शकता प्रस्तावनामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जे स्वमालकीचे अंगणवाडी केंद्र आहेत ज्यामध्ये की पोषण वाटिका, rain water harvesting, R O unit, त्याचबरोबर एल ई डी, त्याचबरोबर अदर इन्फ्रास्ट्रक्चर इत्यादी सुविधा पुरवण्यासाठी जे एक लाख रुपये प्रति अंगणवाडी केंद्रांना मिळणार आहे. तर त्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. तर आता यामध्ये बघूया आपण काय शासन निर्णय दिलेला आहे. सदर अंगणवाडी या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत राज्यातील केंद्र शासनाने निवड केलेल्या स्वमालकीच्या अंगणवाडी केंद्रात एक पोषण वाटिका, दोन रेन वॉटर हार्वेस्टिंग, तीन आर ओ युनिट, चार एल ई डी, पाच अदर इन्फ्रास्ट्रक्चर इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता खालील वि विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक तीनमध्ये दर्शवल्याप्रमाणे एकूण रुपये एकशे तीस पॉईंट सहा कोटी म्हणजे एकशे तीस कोटी ल जवळपास मिळालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एकशे तीस कोटी रुपये सहा लाख इतका निधी या शासन निर्णयाद्वारे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित करण्यास व खर्च करण्यास मान्यता देत आहे. तर बघा, तुम्ही शासन निर्णय ऐकला असेल की एकशे तीस कोटी रुपये सहा लाख रुपये एवढा निधी जे निजी अंगणवाडी केंद्र आहेत, जे स्वमालकीचे आहेत, त्यांमध्ये प्रत्येक अंगणवाडी केंद्राला एक लाख रुपये अशा प्रकारचे एकशे तीस कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि तो निधी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून आता तो वितरित केला जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता. तर त्यामधून त्यांना आता रोपवाटिका, त्यानंतर रेन वॉटर हार्वेस्टिंग अशा प्रकारचे जे इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत, अशा प्रकारचे जे सुविधा आहेत ते त्यामधून ते उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर नवीन जी आर आलेला आहे एकवीस दोन हजार पंचवीसचा जी आर आलेला आहे एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि जे निजी मालकीचे अंगणवाडी केंद्र आहेत त्यांनाच हा निधी उपलब्ध करून आणलेला आहे, सक्षम अंगणवाडी केंद्रांना. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.